नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी दूध, मावा यांचा वापर न करता फक्त थोड्याशा तिळाचा वापर करून या ठिकाणी अगदी छान असा दाणेदार, सुपर टेस्टी आणि सॉफ्ट मिल्क केक कसा बनवायचा ते बघणार आहोत. तीळ हे थंडीमध्ये खाल्लेले खूप चांगले असतात, हाडांसाठी, केसांसाठी, डोळ्यांसाठी. त्यामुळे आज आपण या ठिकाणी अगदी हेल्दी असा मिल्क केक कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी सोपी आहे, वेळ न घालवता लगेचच या ठिकाणी रेसिपीला सुरुवात करूया. तर तीळ मिल्क केक बनवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी 1.5 वाटी सफेद तीळ घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी घरातील कुठल्याही वाटीच्या किंवा कपाच्या मापाने आपल्याला या ठिकाणी ही मापे घ्यायची आहे. तर एक वाटी आणि ही दुसरी अर्धी वाटी असे आपण या ठिकाणी 1.5 वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सफेद तीळ कढाईमध्ये थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते मिक्सरला व्यवस्थित वाटल्या जातात. तर या ठिकाणी आपण गॅसवरती एक कढाई गरम करायला ठेवलेली होती. कढाई व्यवस्थित गरम झालेली आहे. आता आपण यामध्ये जे आपण 1.5 वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत ते आता आपण यामध्ये टाकून घेऊया. या ठिकाणी गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे सफेद तीळ हलकेसे गरम होईपर्यंतच याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला याला हाय फ्लेमवरती अजिबात भाजायचं नाही, नाहीतर ते लगेच करपू शकतात. याला आपल्याला फक्त 1 मिनिटभरच लो फ्लेमवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. हे हलकेसे गरम झाले की याला लगेच आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण हे गरम व्यवस्थित झालेले आहे, याला लगेच ताटामध्ये काढून घेऊया. याला आपण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि याला 10 मिनिटे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर तीळ व्यवस्थित या ठिकाणी थंड झालेले आहेत. आता आपण याला मिक्सरला बारीक करून घेऊया. तर तीळ आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. गरम असताना जर आपण तीळ मिक्सरला बारीक केले तर ते लगेच तेल सोडायला लागतात. त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की तीळ व्यवस्थित थंड झाले की त्यानंतरच त्याला मिक्सरला वाटून घ्यायचं असतं. तर या ठिकाणी आपण याला मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण या तिळाचं थोडंसं रवाळच टेक्स्चर ठेवलेलं आहे. याला आपण असं रवाळ वाटून घेतलं की हे जे आपलं तीळ मिल्क केक आहे ते सुद्धा खायला छान असे दाणेदार लागतात. त्यामुळे आपण याला थोडंसं रवाळ वाटून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती एक कढाई गरम करायला ठेवलेली आहे. या ठिकाणी आपल्याला जास्त तूप वापरायची गरज पडत नाही, फक्त आपण यामध्ये 2 चमचे साजूक तूप ॲड करून घेऊया. तर साजूक तूप यामध्ये ॲड करून झालं की आपल्याला हे तूप व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून आपण जे मिक्सरला तीळ वाटून घेतलेले आहेत ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे की जे आपण तीळ मिक्सरला बारीक करून घेतलेले होते ते आपल्याला या तुपामध्ये ॲड करायचे आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला या ठिकाणी लो ठेवून हे तीळ जे आहेत ते या तुपामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे हे जे तूप आहे ते या तिळामध्ये व्यवस्थित असं मुरल्या जाईल. या ठिकाणी गॅसची फ्लेम लो ठेवून आपण याला मिनिटभर असं या तुपामध्ये व्यवस्थित असं परतून घेऊया.
तर आता आपण याला मिनिटभर व्यवस्थित तुपामध्ये परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपण ज्या वाटीच्या मापाने तीळ मोजून घेतलेले होते त्याच वाटीच्या मापाने आपल्याला यामध्ये अर्धा वाटी मिल्क पावडर ॲड करायची आहे. मिल्क पावडर ॲड करायच्या अगोदर आपल्याला या ठिकाणी गॅस बंद करून घ्यायचा आहे. तिळाचं जे मिश्रण आहे ते गरमच आहे, त्यामुळे आपली मिल्क पावडरसुद्धा यामध्ये व्यवस्थित अशी परतल्या जाईल. तर गॅस आपल्याला या ठिकाणी ध्यान करून बंद करून घ्यायचा आहे. तर मिल्क पावडर वापरल्यामुळे तीळ मिल्क केक जो आहे तो खायला अगदी छान असा माव्यासारखा लागतो, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मावा वापरायची गरज यामध्ये पडत नाही. या ठिकाणी जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही या ठिकाणी काजूला मिक्सरला छान असं बारीक करून काजूची पावडरसुद्धा यामध्ये वापरू शकता. तर आता आपण याला 1 मिनिटभर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या ठिकाणी गॅस हा आपला बंद आहे. तर याला आपण मिनिटभर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण याला लगेच एका ताटामध्ये काढून घेऊया आणि याला थंड होऊन देऊया. तोपर्यंत आपण यासाठी एक पाक बनवून घेऊया. तर त्यासाठी मी एका कढाईमध्ये ज्या वाटीच्या मापाने तीळ मोजून घेतलेले होते त्याच वाटीच्या मापाने यामध्ये 1 वाटी साखर आणि 1 वाटी साखरेसाठी 1 वाटी पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. या ठिकाणी आपण अजून कढाईखाली गॅस चालू केलेला नाही, तर गॅस बंद असतानाच आपण यामध्ये साखर आणि पाणी ॲड करून घ्यायचं आहे. साखर आणि पाणी कढाईमध्ये ॲड करून झालं की त्यानंतर आपल्याला गॅस या ठिकाणी चालू करायचा आहे आणि आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम मीडियम ठेवून याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही साखर आपल्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी एकदा वितळून घ्यायची आहे. तर 1 ते 2 मिनिटांमध्येच या ठिकाणी आपली ही जी साखर आहे ती या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी वितळलेली आहे. एकदा साखर व्यवस्थित पाण्यात वितळली की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि आता लो फ्लेमवरतीच आपण याला 2 मिनिटे व्यवस्थित अशी एक उकळी काढून घेऊया. तर या ठिकाणी याला छान अशी एक उकळी आलेली आहे. आता आपण या ठिकाणी तुम्ही बघू शकता याचा एक तारी पाक बनायला सुरुवातच झालेली आहे. आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे एक तारी पाक बनवायचा नाही, फक्त एक तारी पाक बनवायला सुरुवात झाली की लगेच आपल्याला या ठिकाणी गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि जे आपण तिळाचं आणि मिल्क पावडरचं मिश्रण बनवून ठेवलेलं होतं ते आता आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी हे मिश्रण ॲड करत असताना आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. एकदा आपण हे मिश्रण या पाकामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला एकदा या पाकामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर हे जे मिश्रण आहे ते या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता कढाईखालचा गॅस चालू करून घेऊया आणि हे मिश्रण आपल्याला घट्टसर होईपर्यंत लो फ्लेमवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण परतवत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती हे मिश्रण आपण परतून घ्यायला गेलो तर ते लगेच तळाशी कढाईला चिटकू शकतं आणि करपू शकतं.
तर याला आपण लो फ्लेमवरतीच व्यवस्थित असं परतून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या मिश्रणाला एकसारखं हलवतच व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, नाहीतर ते कढाईला तळाशी लगेच चिटकू शकतं. तर आपल्याला हे मिश्रण परतवण्यासाठी 2 ते 3 मिनिटे लागतात. तर 2 ते 3 मिनिटांमध्येच या मिश्रणाला लगेच घट्टसरपणा यायला सुरुवात होते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 3 मिनिटं आपण हे मिश्रण परतून घेतलेलं आहे आणि याला लगेचच घट्टसरपणा आलेला आहे. आता आपल्याला याला अजून 2 मिनिटे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर 2 मिनिटे व्यवस्थित परतून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित हे मिश्रण परतल्या गेलेलं आहे. आता हे मिश्रण सेट होण्यासाठी तयार आहे की नाही ते कसं चेक करायचं ते बघूया. तर या ठिकाणी आपण एका प्लेटमध्ये हे मिश्रण थोडंसं थंड व्हायला ठेवलेलं होतं. तर 2 मिनिटे हे मिश्रण थंड झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याचा एक हातावरती घेतल्यावर याचा एक गोळा बनतो आहे, म्हणजे हे मिश्रण सेट होण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. आता या ठिकाणी गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे आणि तीळ मिल्क केक सेट करण्यासाठी आपण या ठिकाणी एक खोलगट ताट घेतलेला आहे. या ठिकाणी तुमच्याकडे बर्फी सेटर असेल तर ते तुम्ही ते घेऊ शकता, केक टीन असेल ते घेऊ शकता किंवा कुठलंही एखादं खोलगट भांडं घ्यायचं आहे. आता आपण या ताटाला सगळीकडे व्यवस्थित असं साजूक तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे हा जो मिल्क केक आहे तो या ताटाला अजिबात चिटकणार नाही. तर आता आपण या ठिकाणी या ताटाला साजूक तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण जे तयार करून घेतलेलं मिश्रण आहे ते आता आपल्याला या ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे जे मिश्रण आहे ते आपल्याला गरम असतानाच याला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. हे मिश्रण अगदी झटपट असं थंड होतं आणि ते लगेच सेट होतं, त्यामुळे आपल्याला याला गरम असतानाच झटपट असं सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर आपण हे मिश्रण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण वाटीला थोडंसं साजूक तूप लावून हे मिश्रण या ताटामध्ये व्यवस्थित असं पसरून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता थोडंसं याला चिरा गेल्यासारखं दिसत आहे, पण यामुळेच तर आपला हा मिल्क केक अगदी छान असा दाणेदार होतो. तर आता आपण याला सेट होण्यासाठी ठेवलेला आहे. याला हलकंसं 2 मिनिटे थंड होऊन द्यायचं आणि लगेच याला आपल्याला ज्या आकारामध्ये आपल्याला हा मिल्क केक कट करून घ्यायचा आहे त्या आकारामध्ये आपण याला लगेच कट करून घेणार आहोत. कारण हलकंसं थंड झालं की याला लगेच कट करून घेतलं की याला अगदी व्यवस्थित असा आकार पडतो. तर याला आपण अगदी बाजारात भेटतो तशाच मिल्क केकचा आकार देऊन घेणार आहोत. त्यानुसार या ठिकाणी आपण याला कट करून घेऊया. तर 2 मिनिटांमध्येच तुम्ही बघू शकता याला आपण कट करून घेत आहोत आणि अगदी व्यवस्थित असं हे मिश्रण या ठिकाणी तुम्हाला ज्या आकारामध्ये मिल्क केक कट करून घ्यायचा आहे त्या आकारामध्ये तुम्ही अगदी झटपट असा याला कट करून घ्यायचा आहे. तर आपल्या या ठिकाणी मिल्क केक व्यवस्थित कट करून झालेला आहे. आता आपण याला 10 मिनिटे व्यवस्थित थंड करून घेऊया. तर हे मिश्रण हलकंसं गरम असतानाच आपण याला कट करून घेतलेलं होतं, त्यामुळे याला अगदी व्यवस्थित असा आकार पडतो आणि त्या आकारामध्येच हा मिल्क केक या ठिकाणी सेट होतो.
तर 10 मिनिटं हे मिश्रण थंड झाल्यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते की अगदी परफेक्ट असा हा मिल्क केक या ठिकाणी बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता अजिबात ताटाला चिटकलेला नाही आणि याला टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघू शकता मार्केटसारखा जसा मिल्क केक असतो तसंच याला टेक्स्चर आलेलं आहे. अगदी छान असं दाणेदार, सुपर सॉफ्ट आणि सुपर टेस्टी हा मिल्क केक या ठिकाणी बनवून तयार आहे. कोणाला समजणार सुद्धा नाही की हा मिल्क केक आज आपण तिळापासून बनवलेला आहे. तर अगदी हेल्दी असा मिल्क केक या ठिकाणी आपला बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने एकदा हा मिल्क केक नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडलेली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन पारंपरिक आणि मुख्य म्हणजे हेल्दी रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye, take care, thank you.